सकाळचे 6-7 वाजलेले आहेत, पहाटेची सुरुवात झालेली आहे आणि अशा पद्धतीनं शेळकेवाडी 4, 4:30, 5 वाजल्यावरनं सर्वसामान्य लोक, शेतकरी वगैरे उठून आपापल्या कामात व्यस्त आहेत. शेतकरी माणसं ऊस वीस तोडत आहेत. आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये सगळं पाहत आहोत. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझा व्हिडिओ बघेल त्यांना विनंती आहे की थोडंसं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि Shelake vakil आपलं आयुष्य कसं असतं हे थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करा. निघाला बघा, सकाळी शेळकेवाडीची सुरुवात झाली आहे. या पद्धतीनं भोगावती सहकारी साखर कारखाना चालू झाला आहे आता. त्या पद्धतीनं ऊस वाहतुकीसाठी निघालेत आता ट्रॅक्टर ट्रॉलीवर. तर छान सकाळचं वातावरण सुंदर पडले, मस्तपैकी तोडणी बिडणी झालेलं आहे. ट्रॅक्टर आता जोडून निघणार याच्या पद्धतीनं. लवकर आलाय,
लवकर आहे.
वैरण बिरण सगळी आणली, झाले सगळे वैरण बिरण आणून, दुधा धारा वगैरे सगळ्या पूर्ण काढल्या.
वैरण वगैरे आणली सगळी. सगळं वैरण आणून क्लिअर झालं. धारावर झाल्या पूर्ण,
आता आराम थोडा वेळ करायचा.
आराम थोडा वेळ काय शेताला जायचं,
कामाचं काय नियोजन? शेताकडे वगैरे. सुंदर सकाळ शेतावरलं वातावरण कसं धुकं वगैरे पडलं बघा, <clears throat> पाण्यासारखं सुंदर असं वातावरण आहे आपल्या गावातलं. सकाळी इतक्या सकाळी असं पाहण्यासारखं वातावरण. ऊस भरून वगैरे जाणार आहे. ही शाळा आपली मराठी शाळा आहे. सुंदर सकाळचं वर्णन आहे. किधर किधर से आए? बिहार से. इतनी देर से आए?
अभी आया।
अभी आया. गांव में कौन कौन है?
गांव में बहुत लोग हैं।
हाँ, बहुत लोग हैं. शादी बनाए कि नहीं बनाए?
शादी हो गया।
हो गया. बनाए क्या हो गया?
हो गया, शादी हो गया।
लव मैरिज किया है क्या?
हाँ।
लव मैरिज किया?
Love marriage.
अरे अच्छा है कि?
अच्छा है।
कितने आदमी आए?
इधर है 15 आदमी।
15 आदमी लेके आए?
हाँ, 15 आदमी है।
15 आदमी है? ठीक है, ठीक है, अच्छा है, अच्छा है. ही आपली शाळा आहे, विद्या मंदिर शेळकेवाडी. आता नवीन अंगणवाडीचं टेंडर मंजूर झाले, त्यामुळं <clears throat> अंगणवाडीचं हे बांधकाम आता चालू केलं आहे बघा. परत ही विद्या मंदिर शेळकेवाडी शाळा, छोटीशी शाळा आहे पण अतिशय सुंदर शाळा आहे. आपण बघूया, अतिशय सुंदर अशी शाळा आहे. लहानच आहेत मुलं, जास्त नाही, पण अतिशय शिकण्यासारखं ह्या शाळेमध्ये आहे. शिक्षक लोक अतिशय चांगले आहेत.
इथं बांधकाम चालू असल्यामुळे जरा पसारा पडला. ही आपली शाळा आहे. संपूर्ण झाडी वगैरे, वातावरण अतिशय सुंदर असं आहे बघा. सातवी पतर शाळा आहे इथं. आयुष्य शाळेशिवाय आपलं अपूर्णच असते, कारण तुम्हाला पण आठवण येणार तुम्ही पहिली ते सातवी पतर कुठल्या वर्गात होता. आणि आयुष्याची सुरुवात जी होत असते आणि पहिले गुरु जे असतात आपले आईवडील आणि शिक्षकच असतात, कारण शिक्षकांचा दर्जा हा कोणी घेऊ शकत नाही आणि आईवडिलाचा दर्जा कोणी घेऊ शकत नाही हे म्हणलेलं आहे आपण. त्या पद्धतीनं अतिशय सुंदर पद्धतीनं आपलं जीवन जात असतं. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर तुमच्या गावचं वातावरण, शाळा बिळा सगळं तुम्हाला आठवलं असेल. हे बघा, हे आयुष्य असतं शेतकऱ्यांचं. अशा पद्धतीने ते उचलायचं.
पकड़ो सर. चलो.
या पद्धतीनं मुळी उचलायची, नेऊन वरती एवढी चढवावं लागते बघा ती. शेतकऱ्याच्या आयुष्यात इतकं स्ट्रगल असं दिसून येत नसते, तरीसुद्धा एवढी मुळी घेऊन आता इतक्या पायऱ्या उघडून वर ट्रॉलीमध्ये टाकायचं, मग कारखान्याला जाणार ते. सकाळी 4 वाजल्यापासून शेतात राबावं लागतंय. काटं कुठं बघितलं जात नाही.
अरे ज्यादा आ गया इधर महेश. हाँ हो, बस. बांधने का छुट्टा तो बांधने का. अरे ले, यांच्या बांध कधी चप्पल घालून चढणार, हे मरणार हे अशा.
हे महेश शेळके म्हणून आहेत. हे स्वतः ट्रॅक्टरचे मालक आहेत आणि आयुष्यभर काबाड कष्ट करायचं असतं ते अशा मुलांच्याकडनं शिकावं. यांनी नोकरी बिकरी न करता स्वतःचा व्यवसाय आणि स्वतःची कशी प्रगती करावी हे शिकले चांगल्या पद्धतीनं. त्यांनी आयुष्यामध्ये जवळजवळ आता ही बिहारमधनं मुलं आणलेत आणि आपल्या इथल्या मुलांना कष्ट करा नको, तरीसुद्धा एक चांगल्या पद्धतीची मुलं येऊन इथं आपल्या महाराष्ट्रामध्ये जर व्यवसाय करत असेल तर आपल्या मुलांना राबायला अडचणी का निर्माण होतात हा प्रश्न आहे. तरीसुद्धा थोडंसं महेशला आपण विचारूया. महेश, व्यवसाय कसा काय?
सकाळी उत्तम प्रकारे चालू आहे व्यवसाय हा, अतिउत्तम आहे व्यवसाय.
यामध्ये साधारण किती वाजता उठताय, कसं टायमिंग काय असते, काय नोकरदारागतीने टायमिंग असते का 11 ते 5च करायचं?
नाही नाही, तशी टायमिंग आहे. आपल्या वेळेनुसार आपण काम आहे. जसा कारखाना चालू आहे असं आपलं काम चालू होतं.
हां.
सकाळी 7ला काम चालू होतं.
7 वाजता उठायचं वगैरे.
आणि संध्याकाळी काय टायमिंग नसते.
संध्याकाळी टायमिंग नाही, कधी पण भरून यायचं आहे काय?
होय, गाडी ज्यावेळी ट्रॅक्टर खाली होऊन येतोय त्यावेळी भरतो.
हा, म्हणजे ऊस ऊस कारखान्यामध्ये उतरताय त्यावेळी त्याला काय टायमिंग वगैरे नसते?
त्यावेळी नसतंय.
म्हणजे पुरुषी सीझन चालू असला की सीझन म्हणजे पूर्ण ऊस जायसर कारखान्याला असे काय टायमिंग वगैरे असे काय नसते?
जायचं 4 महिने चालू असतं. नाही नाही,
कधी बी भरलं उतारलं, अवेळी अवेळी कधी बी तुम्ही जाता येताय भरताय असं या पद्धतीने हा व्यवसाय करावा लागतो.
चालूच असतंय. होय.
आता इथं कामगार मिळतात का आपल्या महाराष्ट्रामध्ये?
आपल्या महाराष्ट्रामध्ये मिळत नसल्यामुळे आम्ही बिहारमध्ये जाऊन आणू शकतो, आणतोय.
बिहार, राजस्थान इकडून बाहेरनं लोक आता ही कष्ट करण्यासाठी इकडं आणली जातात. आपल्या महाराष्ट्रात मुलं रिकामी फिरतील, मोबाईल बघत बसतील, पण कष्टाचं प्रमाण कमी असल्यामुळे बिहारमधनं ही मुलं आल्यात. आणि वय जर बघितलं तर 20, 21, 25 वर्षाची जी मुलं आहेत ते ह्या अशा पद्धतीनं काबाड कष्ट करतात. राबण्याची जी कपॅसिटी आहे, 6-7 वाजता ही मुलं 4 वाजल्यापासून सकाळी 5 वाजल्यापासून ही राबत असतात. इतके फार मोठ्या प्रमाणात ही कष्ट घेत असतात. तर ह्यापासून तुम्हाला साधारण काय किती इन्कम मिळतो काय?
उत्पन्न होतं की.
किती एक 2-4 लाख, 5 लाख होतं का?
हो, होतं तेवढं.
हा, 2-4 लाखाबद्दल त्यांचं मत आहे की उत्पन्न होतं आणि चांगल्या पद्धतीनं आता त्यांनी नवीन ट्रॅक्टर घेतला आहे आणि टर्गा म्हणतात त्याला, एक 4 चाकी ट्रॉली आणि एक 2 चाकी ट्रॉली त्या ट्रॅक्टरला जोडून ते कारखान्यावर जातात.
हां,
याला आपल्या भाषेत आता मराठीकडे आपल्या इकडं त्याला साडगं म्हणतात आणि या साडग्या पद्धतीनं ही व्यवस्था करतात. चल, अशा पद्धतीनं तुमचा चांगला व्यवसाय आमची सदिच्छा आहे तुमच्या पाठीमागे.
चाल.
हे तेवढी साहित्य बाजूला लाकडी बाजू येत नव्हती तिथे. माझी जागाच माझी नाही ती.
बोलणंच दिसतं मोठं आहे तुमचं.
उगाच आम्ही गेले बोंबाला तेव्हाशी बोंबाला.
सकाळचं वातावरण अगदी सुंदर आणि चांगल्या पद्धतीने इथनं पाहण्यासारखं असते. आयुष्यामध्ये जर तुम्हाला प्रगती करायचं असेल तर सूर्य उठायच्या आधी आपण उठलं पाहिजे, नाहीतर मग सूर्याला पाया पडायला लावणं आपल्या हे चुकीचं आहे. आपण सूर्य नमस्कार घेतला पाहिजे, सूर्यनारायणाचं दर्शन घेतलं पाहिजे, तर आयुष्यामध्ये भरभराटी प्रगती होत असते. आणि ह्या मंडळीकडून आपण शिकण्यासारखं आहे की लवकर सूर्यनारायणाचं जर तुम्ही दर्शन घेतलं तर आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रगती होत असते. आयुष्य हे सुंदर आहे, फक्त ते आपल्याला जगता आलं पाहिजे. आयुष्य मित्रांनो सुंदर आहे. मी आता जस्ट आद्या फार्म हाऊसमध्ये आलो आहे. आता इथून हे सकाळचं छान आपण अनेक वेळा आपल्या व्हिडिओमध्ये हे पाहत असतो. आता रात्री 5:30 वाजता पाणी भरायला टँकमध्ये सुरुवात केली होती आणि त्या पद्धतीनं आता हे इतकं टँकमध्ये पाणी भरायला चालू आहे. हे पाणी आहे असं ओळखत आहे, एवढं सुंदरपैकी पाणी रात्रीपासून भरायला चालू आहे बघा.
हे सकाळचं लोकेशन आपलं आद्या फार्म हाऊस. इकडं आता सूर्य उगवणार, छान डोंगर वगैरे आहे. तर आयुष्यामध्ये कोणतेही प्रॉब्लेम असेल आणि तुम्ही हसतमुख त्या प्रॉब्लेमला जर समोर गेला असाल तर ते प्रॉब्लेम प्रॉब्लेम राहत नसतात, त्याचं सोल्युशन होतं. आणि आयुष्यामध्ये कुठलीही अडचण जरा जीवनात तुम्हाला आली तर भिवून जाऊ नकोसा, कारण अडचण ही थोड्या कालावधीस असते, त्यानंतर एक सुकर चांगला मार्ग असतो आपल्याला त्यामध्ये. हे लोकेशन इथून फार्म हाऊस लांब पत्र दिसतंय बघा छान. अजून जराशी कामं अपूर्ण वगैरे आहेत, पण काय अडचण आहे, थोडंसं आर्थिक आल्याशिवाय तरी पैशाशिवाय काय चालत नाही आयुष्यामध्ये. पण अतिशय सुंदर पद्धतीनं हे सगळं नियोजन चालू आहे.